ठाण्यातील दोस्ती फाउंडेशनच्या वतीने आज एन के टी सभागृहात सालाबादप्रमाणे यंदाही जिद्द संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. ठाण्यातील दिव्यांगांच्या चौदा शाळांचा सहभाग या संमेलनात होता. संमेलनाचे उद्घाटन दीप प्रज्वलनाने झाले. यावेळी दिव्यांग मुलांनी आपल्या कलागुणांनी नृत्य सादर करून रसिकांची मने जिंकली. यावेळी बोलताना दोस्ती फाउंडेशन अध्यक्ष म्हणाले की दिव्यांग मुलांच्या प्रोत्साहन देण्यासाठी या जिद्द संमेलनाचे आयोजन करण्यात येते. संमेलनाला माजी नगरसेवक संजय तरे, एन के टी कॉलेजच्या मॅनेजमेंटची काजल मॅडम, समाजसेवक डॉक्टर समाजसेवक डॉक्टर राजेंद्र मडवी फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेश मडवी, समाजसेवक जयेंद्र कोळी, जानकारी देवी उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष अनंत टेमकर, डॉक्टर हेमंत बिडवे, समाजसेवक तुषार गवते यांच्यानंतर सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक नंदाशेठ साळवी, धर्मवीर दिव्यांग संस्थेचे मनोज कोळी, राजाभाऊ आष्टांकर, दिलीप जयसिंगपूरकर आदी मान्यवर उपस्थित होते. सदर जिद्द समिती आयोजन दोस्ती फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश कोळी, उपाध्यक्ष प्राथमिक जाधव, खजिनदार महेश दळवी, सचिन वैभव भोसले, सदस्य सोनाली योगेश कोळी, मानसी महेश दळवी आदींनी केले होते. यावेळी सत्यवान कदम, संतोष गवई, सुनील भोईर, अमोल नाडकर्णी, लक्ष्मण सिंग, गणेश दळवी आदींनी परिश्रम केले.
योगेश, काय सांगणार? दोस्ती फाउंडेशनच्या वतीने स्नेहसंमेलन आयोजित केलेलं आहे.
ठाण्यातील दिव्यांगांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षीप्रमाणे म्हणजे दोन हजार एकोणीसपासून या संस्थेचं सु स्थापना झाली आणि दरवर्षी ह्यांचं स्नेहसंमेलन आम्ही ठाण्यामध्ये साजरं करतो. ठाण्यातील चौदा दिव्यांग विद्यार्थ्यांच्या शाळा आहेत, त्यांचं मनोमिलन, त्यांचं स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून त्यांना वर्षभर कार्यक्रम आणि त्यांच्यासाठी आरोग्य शिबिर, त्यांच्यासाठी सहल आणि स्नेहसंमेलनाचं आयोजन ही संस्था करत असते. या संस्थेचे महेश दळवी, प्रथमेश जाधव, वैभव घोगले यांचं देखील या फाउंडेशनसाठी मोठं सहकार्य आहे आणि एक एक पायरी हे फाउंडेशन करत राहणार आहे ह्या मुलांसाठी. आणि या मुलांसाठी समाजाला मी एक आवाहन करतो की या संमेलनामध्ये त्यांनी एकत्र येऊन या मुलांच्या कलागुणांना प्रोत्साहन द्यावं आणि त्यांना त्यांचा गौरव करावा.